जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 24 एप्रिल बुधवार लासलगाव, सोलापूर, हैदराबाद, पुणे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे सविस्तर पहा आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती हैदराबाद दिनांक 24 एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक 40 गाडीची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2100 रुपये क्विंटल. सोलापूर बाजार समिती दिनांक 24 एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक 135 गाडीची आहे. कमीत कमी दर आहे 800, सर्वसाधारण दर भेटला आहे 1200 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700. बाजार समिती लासलगाव दिनांक 24 एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक 1800 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 700, सर्वसाधारण दर भेटला आहे 1300, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400. बाजार समिती पुणे गोलटेकडी दिनांक 24 एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक 9422 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 700, सर्वसाधारण दर भेटला आहे 1000 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.